नमस्कार. इयत्ता दुसरीचे विद्यार्थी बालभारती भाग 3 मधील 27वी कविता चांदोबाच्या देशात ही सादर करीत आहेत. बालमित्रांनो, तुम्ही ती कविता ऐकायची आहे आणि माझ्यासोबत ऐकून गायन करायचे आहे, पण ती कृतीयुक्त गायन करायची आहे. चला तर मग आपण चांदोबाच्या देशात ही कविता ऐकूयात आणि कृतीयुक्त सादर करूयात. Are you ready? झाडावर चढू, आकाशात उडू. झाडावर चढू, आकाशात उडू. ढगांच्या गादीवर धपकन पडू. ढगांच्या गादीवर धपकन पडू. मऊ मऊ ढगावर घडीभर लोळू. मऊ मऊ ढगावर घडीभर लोळू. चमचम चांदण्याशी लपाछपी खेळू. चमचम चांदण्याशी लपाछपी खेळू. पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू. पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू. चांदण्याच्या पंक्तीला पोटभर जेवू. चांदण्याच्या पंक्तीला पोटभर जेवू. चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू. चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू. घरातल्या जमती सांगत चलू. घरातल्या गमती सांगत चलू. चालून चालून दुखतील पाय. चालून चालून दुखतील पाय. चांदोबा बोलेल मला दमलास काय? चांदोबा बोलेल मला दमलास काय? बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ. बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ. आकाश गंगा जरा जवळून पाहू. आकाश गंगा जरा जवळून पाहू. चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू. चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू. आकाशात फिरताना ताऱ्यासारखं हसू.
फिरताना ताऱ्यासारखा असू.